काँग्रेसच्या संदर्भातली आहे. काँग्रेसनं मुंबई पालिकेमध्ये घेतलेला स्वबळाचा निर्णय अवघ्या 4 दिवसातच फिरवलाय. कारण आज काँग्रेसच्या शिष्टमंडळानं शरद पवारांची भेट घेतली आणि या भेटीनंतर वर्षा गायकवाड यांनी पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती करण्यासाठी इच्छुक असल्याचं म्हटलंय. मात्र तिकडे ठाकरे देखील काँग्रेससोबत येण्यासाठी सकारात्मक होते. आता पवारांच्या राष्ट्रवादीला काँग्रेसचा होकार तर ठाकरेंना नकार असल्याचं दिसून येत आहे.
खूप वर्षापासून जे आहे ते आमची शरद पवारांच्या NCP बरोबर हमेशाच जे आहे ते त्या ठिकाणी नेहमी अलायन्स राहिलेली आणि येणाऱ्या काळामध्ये पण ती अलायन्स व्हावी अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो.
स्वबळावरती लढायचा निर्णय आमचा स्वतःचा आहे.
काँग्रेसनं मोठ्या धामधुमीत मुंबई पालिका निवडणुकीत स्वबळावर लढण्याची थेट घोषणा केली होती. मात्र स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर अवघ्या 4 ते 5 दिवसातच काँग्रेसनं यू टर्न घेतलाय. काँग्रेसनं आगामी मुंबई पालिकेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सोन्याची ऑफर दिली आहे. अस्लम शेख, वर्षा गायकवाड, आमीन पटेल यांनी शरद पवारांच्या सोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा केली. तर पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती करण्याची जाहीर इच्छाही काँग्रेसनं व्यक्त केली आहे.
महानगरपालिकेचं जे इलेक्शन असणार याच्यामध्ये मागील खूप वर्षापासून जे आहे ते आमची शरद पवारांच्या NCP बरोबर हमेशाच जे आहे ते त्या ठिकाणी नेहमी अलायन्स राहिलेली आणि येणाऱ्या काळामध्ये पण ती अलायन्स व्हावी अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. त्यांच्या मुंबईच्या अध्यक्षा राखी जाधव यांच्याशी सुद्धा आमची या संदर्भामध्ये बोलणं झाले, तशी त्यांना आम्ही माहिती कळवली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पुढच्या हप्त्यामध्ये तुमच्या काही नेत्यांबरोबर आणि त्यांच्या पक्षाच्या काही नेत्यांबरोबर आपण या ठिकाणी बैठक आयोजित करू आणि पुढच्या हप्त्यामध्ये या संदर्भामधला जोही काय निर्णय असेल तो आपण एकत्रपणे घेऊ.
मुंबई पालिकेत ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. तसंच raj thackeray महाविकास आघाडीत सहभागी होण्यासाठी सकारात्मक असल्याची देखील चर्चा आहे. मात्र दुसरीकडे काँग्रेसचा मनसेला विरोध आहे. त्यामुळंच काँग्रेसनं मुंबईत स्वबळाची घोषणा केली होती. मात्र आता पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्यासाठी काँग्रेस तयार असल्यामुळं काँग्रेसला मनसे नकोय का अशी चर्चा सुरू झाली आहे. तसंच स्वतंत्र लढण्याच्या निर्णयावरून वर्षा गायकवाड यांनी थेट ठाकरेंच्या शिवसेनेकडे बोट केलंय.
संजय राऊत साहेबांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही महाविकास आघाडी नाही झालं तरी आम्ही जे आहे ते एकटे इलेक्शनमध्ये जाऊ, आम्ही स्वतःच्या जे आहे त्या याच्यामध्ये जाऊ, कारण स्थानिक स्वराज्य पातळीचं इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये आम्ही एकटे जाऊ शकतो, ही भूमिका त्यांनी मांडली होती. आणि सातत्याने 2 महिन्यापासून मी जसं काल पण सांगितलं की दोन्ही भावांनी एकत्र आले तर आम्हाला त्यांना आम्हाला शुभेच्छा देतो. पण या माध्यमातून जे आहे आमच्याशी चर्चा व्हायला पाहिजे होती. काँग्रेस पक्ष आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सातत्याने ज्या ज्या वेळेला आम्ही अलायन्स केली त्या त्या वेळेला आमचा कॉमन मिनिमम प्रोग्राम राहिलेला आहे. इंडिया अलायन्सशी असेल किंवा महाविकास आघाडी असेल, आमचा संविधान धागा धरून आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्राम त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे.
खरं तर वर्षाताईंनी ही ज्यावेळी भूमिका मांडताना त्यांनी हा पण देखील एक विचार करणं गरजेचं आहे की आपण शेवटी महाविकास आघाडीचे घटक वाढवण्याचं काम आपण करतोय आणि आपली लढाई ही भारतीय जनता पार्टी हे विसरून चालणार नाही. कारण देशास्तरावरती जो वोट चोरीचा मुद्दा आदरणीय राहुल गांधीजींनी केला, त्याला साथ देण्यासाठी ही सर्व घटक पक्ष पण ज्यावेळी रस्त्यावर उतरतात, त्यावेळी बरोबर येतात, त्यावेळी मात्र आपण त्यांना एकत्र ठेवतोय. आणि मग आघाडीच्या बद्दल त्यांच्याबद्दल एक वेगळं तिरस्कार म्हणा किंवा वेगळी भूमिका मांडणं हे कितपर्यंत योग्य असा एक प्रश्न पडतो.
स्थानिक पातळीवर चर्चा केल्यानंतर स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतल्याचं आमीन पटेल आणि अस्लम शेख यांनी सांगितलं होतं. मात्र आता तीच काँग्रेस मुंबई पालिकेत शरद पवारांच्या सोबत निवडणुकीच्या मैदानात उतरण्यासाठी तयार आहे.
सामना का काम है उनका, वो माउथपीस है, उनकी बात रखना. कांग्रेस पार्टी ने मुंबई ने अपने कार्यकर्ता से एकदम ग्राउंड लेवल पे बात KIA, block level पे बात KIA, district level पे बात KIA, ward level पे बात किया, यहाँ तक कि हमने बूथ लेवल पे बात किया. सभी कार्यकर्ता का ये कहना था कि आने वाले मुंबई महानगर पालिका में कांग्रेस ने अकेला लड़ना चाहिए.
स्वबळावरती लढायचा निर्णय आमचा स्वतःचा आहे. कोणता पक्ष कोणाबरोबर जातोय म्हणून आम्ही बाहेर पडतो असं नाही. आमच्या कार्यकर्त्यांची मागणी, आमच्या नेत्यांची मागणी मुंबईमध्ये
पण वर्षा गायकवाड स्पष्ट म्हटलेले आहेत आणि त्यांच्या शब्दांवरती देखील आक्षेप घेतलेला आहे सामनामधून.
नाही. ठीक आहे, आम्ही सामना एवढा वाचत नाही. आपण त्याच्यातनं काय काढून जर मला प्रश्न विचारत असेल तर मला त्याच्याबद्दल बोलता येणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडालाय. प्रत्येक पक्ष पूर्ण तयारीनं निवडणुकीच्या मैदानात उतरलाय. मात्र महायुती असो किंवा महाविकास आघाडी यांच्यामध्ये युतीवरनं किंवा जागांवरून वाद निर्माण झाला. महायुतीमध्ये पक्ष फोडाफोडीवरून नाराजी नाट्य आहे, तर महाविकास आघाडीत मुंबई पालिकेत काँग्रेसनं घेतलेल्या भूमिकेवरून वादाची चिन्ह आहेत. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.